वाल्मिक कराडवरती मोक्का दाखल झाला आणि मराठा समाजाची जी काही मागणी होती त्या मागणीपैकी एक मागणी पूर्ण झालेली आहे. वाल्मिक कराडना अजून 302 मध्ये त्यांना मुख्य आरोपी करायचा आहे, पण तरी ही समाधानकारक बाब आहे मराठा समाजासाठी आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या बहुजनांच्यासाठी. ज्या ज्या लोकांवर हा अत्याचार अन्याय व्हायचा त्या सगळ्या बीडकरांच्यासाठी आजची मकर संक्रांत ही खऱ्या अर्थानं गोड झालेली आहे. त्यामुळं मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, शिंदे साहेब या दोघांचे आभार मानतो. अजित पवारांचा आभार मानण्याचं कारण नाही, कारण ते शेवटपर्यंत त्यांचं रक्षण करत होते. आणि ह्या निमित्तानं आम्ही एक सगळ्या बहुजनांना सांगू इच्छितो की धनंजय मुंडे हे आमच्यासाठी टार्गेट कधी नाही. पण धनंजय मुंडे साहेब ज्या पद्धतीनं वाल्मिक कराडला वाचवायचा प्रयत्न करत होते त्याचमुळं मराठा समाजाने धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला होता. चौकशीत अडथळा करत होते म्हणून राजीनामा मागितला होता. समाजाच्या दबावापुढं धनंजय मुंडेंना त्यांचा दबाव वाढवता आला नाही, त्यांना ते करता आलं नाही, ते बाजूला राहिल्यामुळं आज मोका दाखल झालेला आहे. 302 दाखल होईपर्यंत मराठा समाज हा असंच आंदोलन करत राहील. आणि मी पुन्हा एकदा सर्व समाजाला सांगू इच्छितो, विशेषतः वंजारी समाजाला सांगू इच्छितो की बाबा हा वंजारी विरुद्ध मराठा वाद नाही किंवा ओबीसी विरुद्ध मराठा वाद नाही, ही एका प्रवृत्ती विरुद्ध चाललेली लढाई आहे. हा एका प्रवृत्ती विरुद्धचा लढा तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून जिंकला पाहिजे. आणि विशेष म्हणजे आज भगवान बाबाची पुण्यतिथी आहे, हा नियतीचा संकेत आहे की भगवान बाबांना सुद्धा ती गोष्ट मान्य नसावी म्हणून वाल्मिक सारख्या माणसाला जेलमध्ये घालायची वेळ आलेली आहे, मोकामध्ये घातलेला आहे. त्यामुळं सगळ्यांनी ह्या संकेताचं मान्य करावा आणि ह्या सगळ्या खुन्यांना फाशीवर लटकवेपर्यंत सगळ्यांनी ताकद द्यावी, साथ द्यावी, एवढीच विनंती करतो.